shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरात अलीकडच्या काळात हिंदूंना लक्ष्य करत आव्हान देणाऱ्या घटना सातत्यानं घडत आहेत. मात्र आता या घटना सहन केल्या जाणार नाहीत असा स्पष्ट इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिलाय. एका समाजातील व्यक्तींनी त्यांच्या सणाच्या वेळेस साहित्य खरेदीसाठी पत्रकं वाटली होती. त्यांच्या प्रमुखांना याची कल्पना देऊन देखील त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे आपण देखील आता कृती करण्याची गरज आहे अशी भूमिका घेत आमदार जगताप यांनी दिवाळीत हिंदूंकडून खरेदी करा या आपल्या भूमिकेचं समर्थन केलंय. नगर शहरात विनापरवाना फ्लेक्स लावणाऱ्यांवर महापालिकेनं फिर्याद देऊन गुन्हा दाखल केलाय. परवानगीशिवाय फ्लेक्स लावून विद्रुपीकरण केल्यास कठोर कारवाई करणार आहोत. फौजदारी आणि दंडात्मक अशा दोन्ही स्वरूपाच्या कारवाया केल्या जातील असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिलाय. कत्तलीसाठी आणलेल्या जनावरांची स्थानिक गुन्हे शाखेनं सुटका करत दोघांवर गुन्हा दाखल केलाय. तर दुसऱ्या पथकानं नगर शहरातील झेंडी गेट परिसरात छापा टाकून दोनशे किलो गोमांस जप्त करत दोघांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. या कारवाया अकरा ऑक्टोबर रोजी करण्यात आल्या. अहिल्यानगर जिल्ह्यात सक्रिय असलेल्या क्रीडा संघटनांमुळे जिल्ह्यातील आणि शहरातील अनेक खेळाडू घडले आहेत. त्यामुळे नवी पिढी शिक्षणाबरोबरीनं खेळाला महत्त्व देत आहे. वाडिया पार्कच्या विकासासाठी तब्बल एकावन्न कोटीचा निधी मंजूर केला आहे. त्यातील पंधरा कोटींचा पहिला टप्पाही प्राप्त झालाय. लवकरच कामं सुरू होतील अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे. अहिल्यानगरमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत आक्षेपार्ह लिखाण करून त्या चिठ्ठ्या भिरकावल्याप्रकरणी शिवशक्ती भीमशक्ती जनाक्रोश मोर्चा काल बारा ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आला होता. या मोर्चाच्या समारोपाप्रसंगी झालेल्या सभेत आमदार संग्राम जगताप हे बोलत होते. तेव्हा त्यांनी केलेल्या वक्तव्याचा कारण स्पष्ट करताना सांगितलं की हे खूप वर्षापासून केलं जात आहे, सुरुवात आपण केलेली नाहीये. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.